हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्युटिफुल असे नेक डिझाईन, जे की मी स्वतः डिझाईन केलेत. सुंदर असे बॅकलेस स्क्वेअर नेक आहे हा. बॅक साईडला हुक आपण बनवले आहेत आणि फ्रंट साईडला आपण पंचकोनी नेक बनवला आहे सुंदर असा. आणि हातासाठी आपण कोल्ड स्लीव्ज बनवले आहेत, त्याच्यासाठी आपण लेसचा यूज केला आहे. लेसचा वापर करून सुंदर अशी डिझाईन केली आहे आपण. मस्त असं लटकनचा यूज करून आपण नॉट्स बनवले आहेत सुंदर अशा ब्युटिफुल जिमीचू कपड्याचा हा ब्लाऊज आहे जो आता ट्रेंडिंगमध्ये आहे. हे बघा. आणि दुसरा आपण पर्पल कलरमध्ये व्ही नेक बनवला आहे. हा पण जिमीचूच कपडा आहे. याचा पण आपण व्ही नेक बनवून आपण याच्या याला बो बनवला आहे बॅक साईडला सुंदर असा. बॅकला सुंदर लटकनचा यूज केला आहे. आणि ह्या आपण मेगा स्लीव्ज बनवल्या आहेत सुंदर अशा. फ्रंटला पंचकोणीच आहे आणि आपण सिल्वर कलरची लेसचा वापर करून फिनिशिंग दिला आहे. खूप सुंदर असे ब्लाउजेस झालेले आहेत दोन्हीही ब्युटिफुल. हे बघा दिसतं. आज आपण हे दोन ब्लाऊज रेडी केलेले आहेत सुंदर असे. आणि हा आणि हे कस्टमरांना खूप आवडलं आहे ब्लाऊज. असेच वेगवेगळे ब्लाऊज डिझाईन पाहण्यासाठी प्लीज मला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.